मंडळी, सतराव्या दशकात डच राहणीमान कसे होते ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्याचबरोबर Zaanse schans windmill, cheese factory आणि wooden clogs खूप फेमस आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, मी सोनाली आणि तुम्ही बघत आहात Marathmoli European.
तर आज आपण आलो आहोत Zaanse schans. तर खूप छान छोटंसं विलेज आहे. तर आपण इथं चला आता व्लॉगला सुरू करू आणि इथं काय काय बघायला भेटतं ते बघूया. चला, इथे तुम्ही बघू शकता किती छान एकसारखे घरं आहेत.
तर हे डच लोकांचे छान असे घरं खूप सुंदर दिसत आहे. एकसारखे एका लेनमध्ये आहेत.
वॉकिंग डिस्टन्सवरच आहे ना आपले जे अट्रॅक्शन्स आहे Zaanse schans, ते आता आपण बघणार आहोत.
तर असं दहा पंधरा वीस मिनिटाच्या वॉकिंगमध्ये आपण खूप सुंदर सुंदर असे आपल्याला डच घरे दिसतात. खूप छान वेगळ्या पद्धतीचे, वेगळ्या दुनियेत गेल्यासारखं वाटतं. तर आता आपण पोचतोच आहे. तर मंडळी, ही आहे झान्स नदी. हे गाव या झान्स नदीच्या किनारी वसलेलं आहे, त्यामुळे या गावाचं नाव Zaanse schans असं आहे. हे जे घरं तुम्हाला दिसत आहेत ना एकसारखे, ते सगळे सुपर मार्केट्स आहे आणि हे एक अल्बर्ट नावाचं फेमस म्युझियम आहे. हे समोर वाईन मिल दिसत आहे ना, ते सतराव्या सेंचुरीमध्ये येथे सहाशे मिल होत्या, जिथे मसाले, पेंट, ऑइल बनवले जायचे. म्हणूनच हा एक फ फर्स्ट इंडस्ट्रीयल झोन होता. आता सहाशेपैकी फक्त सहा वाईन मिल अवेलेबल आहेत. आणि झान नदीला जेव्हा पूर यायचा ना, तेव्हा ह्या वाईन मिल्सचा वापर करून पाणी कॅनलमध्ये टाकले जायचे.
आणि हे एक इंटरेस्टिंग गोष्ट मला बघायला मिळाली. तर इथे ॲम्स्टरडॅममध्ये कॅनल्स आहे, बोट्स खूप आहे. तर तुम्ही बघू शकता, समोर दिसत असेल जे मोठे मोठे जहाज आहे त्यांना ब्रिज क्रॉस करण्यासाठी ही एक सुविधा आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्ण ब्रिजच ओपन झाला आहे, म्हणजे रोडच असा ओपन झालेला आहे. त्यामधनं आता मोठे मोठे जे जहाज आहे ते जाणार, तोपर्यंत जे ट्रॅव्हल आहे, ट्रॅव्हलर आहे जे रोडचा प्रवास करतात त्यांच्या गाड्या, बाईक्स, सायकल्स असतील ते तिथं थांबतात. जेव्हा ते जहाज जाणार तेव्हा हा ब्रिज पुन्हा रोडसारखा तयार होणार. आता तुम्हाला दिसत असेल हा ब्रिज बंद होतोय. आता हा ब्रिज जेव्हा बंद होईल, त्याचा रोड तयार होईल, त्यानंतर सिग्नल लागेल, त्यानंतर प्रवास नेहमीसारखा चालू होतो. तर आता तुम्ही बघू शकता तर सगळे लोक आता जात आहेत. ही कल्पना तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे समोर तुम्हाला दिसत आहे ना, हे डच लोकांचे ट्रॅडिशनल हाऊसेस आहेत आणि त्यांचे हे शेतकरी लोक इथे राहतात. सो तुम्ही बघू शकता सगळं शेतीचं वातावरण इथं आहे. मंडळी, नेदरलँड्स हे इथल्या चीजसाठी खूप फेमस आहे. तर चला आता आपण इथं एक चीज फॅक्टरी आहे ती आतून बघूया आणि ही फ्री एंट्री आहे इथे, तर तुम्ही जाऊन बघू शकता इथले चीज कसे तयार होते फॅक्टरीमध्ये जाऊन. तुम्ही आता हे जे बघत आहात ते खूप साऱ्या प्रकारचे चीज आहेत की हे त्या फॅक्टरीमध्ये तयार होता आणि ह्या चीजबरोबर डीप करून खाण्यासाठी सॉसेस आहे, ते पण इथं तुम्ही विकत घेऊ शकता. इथे हे फ्रेश तयार होतात. हे जे सॉस आहे हे मस्टर्ड सॉस आहे, यामध्ये बरेच सारे फे फ्लेवर आहेत. तर इथे तुम्ही चीज पण टेस्ट करू शकता. तर चला आपण काही प्रकारचे चीज टेस्ट करून बघूया. तर हे चीज सगळे ऑर्गॅनिक आहे. तर नॉर्मल चीज आहे, कोकोनट चीज आहे, आपलं गुळाचं फ्लेवर म्हणजे jaggery flavour, cumin flavour, spice flavour, असे बऱ्याच सारे फ्लेवरचे चीज येते.
ते जे मस्टर्ड होतं ना, लोणचं असतं ना, तसं वाटतं.
तर आता भरपूर सारं टेस्ट करून झालं आहे चीज. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर मंडळी, इथं wooden clogs खूप फेमस आहे. सो आता आपण ट्रॅडिशनल वुडन शूजचं शोरूम बघायला जाणार आहोत. इथे पण फ्री एंट्री आहे आणि ते शूज कसे बनवले जायचे ते ते पण आपण लाईव्ह बघणार आहोत. तर खूप सुंदर आहे, तर चला आपण बघूया. तर तुम्हाला दिसतच असेल, हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हे वुडन शूजची फॅक्टरी तयार झाली. तर आता पन्नास वर्ष कंप्लीट झाले आहे त्याला. तर हे आहे त्या काळी शेतकरी लोक हे शूज पायात घालून शेतात काम करायचे. ते तुम्हाला त्या काळी वापरलेले शूज हे तुम्हाला असं शोरूममध्ये बघायला मिळतील. तर मंडळी, हे आहे ट्रॅडिशनल वेडिंग डच क्लॉग्स. पूर्वीच्या काळात हे लग्नास वापरले जायचे. एक गमतीची गोष्ट म्हणजे ख्रिसमसच्या काळात मुलगा आपल्या होणाऱ्या बायकोला हे क्लॉग हाताने बनवून गिफ्ट करायचा. तर या मिलमधला आपण सगळ्यात फेमस डायमंड क्लॉग्स बघूया. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर पूर्वीच्या काळी हे शूज हाताने बनवले जायचे, आता ह्या मिलमध्ये बनवले जातात, पण हे आता सोव्हिनियर आणि गिफ्ट आयटम म्हणून विकले जातात. तर आता आपण लाईव्ह डेमो बघूया, तर हे लाकडाचे शूज कसे बनवले जातात ते.
I welcome to our shoe workshop. I will try to show you how we make wooden shoes nowadays. The wood that we use poplar, we use clean fresh wood because it's easy to structure. Traditionally, wooden shoes were made by hand. It took about two or three hours. We use this large knife for the outside and this spoon scoop for the inside. Nowadays, with these machines, it just takes five minutes. I will show you. It's the same as duplicating cheese. This is the rough outside. I'm now gonna do the same for the inside. I'm gonna make a copy of it.
This is the rough inside. I'm now gonna cut the toe and the heel.
हम्म.
It's not finished yet because the shoe is still very wet. I will try to show you. It still has to dry to three or four weeks, and then we do it on the sandpaper belt. And then you have the final result of four year old. It might look big, but that's normal. You have to wear them with thick woolen socks and one finger spaced in the back. Why we wear them? Because they are very strong and they are waterproof. That was my presentation. Thank you very much and have a nice day.
तर इथं डेमो झाल्यानंतर इथेच असं त्यांनी स्लोविनर्स म्हणून विकायला ठेवलेले आहेत wooden shoes म्हणजेच क्लॉग्स. तर इथे ह्या फॅक्टरीमध्येच खूप मोठं असं शॉप आहे. इथे तुम्ही ॲज अ स्लोविनर म्हणून घेऊन जाऊ शकता किंवा कोणाला गिफ्ट्स न्यायचे असेल तर नेऊ शकता.
लेडीज हे खालून लाकडाचंच आहे, एकदम मऊ मऊ मटेरियल आहे, वरती लावलंय त्यांनी स्टिच करून, है ना.
Hello everybody.
Price बघा, एटी नाईन युरो.
खूप सुंदर सुंदर अशा लाकडाचे शूज आहेत डेकोरेट केलेल्या. ते प्रत्येक गोष्ट असं घ्यावा असं इच्छा होत आहे, पण थोडे कॉस्टली पण आहे. तर छोटंसं आम्ही क्लॉकचं सेट घेतलेला आहे ॲज अ स्लोविनर म्हणून ठेवण्यासाठी. तर खूप फिरलो, आता भूक लागली आहे, काहीतरी खावा लागेल. तर इथं ॲम्स्टरडॅममध्ये स्ट्रॉप वेफल खूप फेमस आहे, तर आम्ही ते टेस्ट केले, टेस्टी आहे, खूप छान आहे. तर हा व्लॉग मी आता इथंच एंड करते. तर आपण आता जाणार आहोत झँडम ह्या शहरात, इथून पाच दहा मिनिटाच्याच अंतरावर आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचे व्लॉग नक्की बघा. Bye bye.